आमचं या अ, लाल महालाच्या ऐतिहासिक अ, भूमीवरती एकच सांगणं आहे की या लाल महालाने अनेक दिशा देण्याचं काम, क्रांतिकारक घडवण्याचं काम आणि स्वराज्य निर्मितीचं काम केलेलं आहे. आणि या स्वराज्याच्या पार्श्वभूमीवर ज्या छत्रपती संभाजी महाराजांना जे आयुष्य मिळालं ते अतिशय दगदग असं जीवन त्यांनी जगलेले आहेत. त्यांनी इतक्या लढाया केल्या, कुठल्याही माघार घेतलेली नाही आणि अशा संभाजी राजांना कुठल्या तरी माध्यमातून बदनाम करण्याचा कार्यक्रम हा गेल्या अनेक वर्ष इतिहासकारांनी इतिहासाच्या माध्यमातून म्हणा, नाटकांच्या माध्यमातून म्हणा, चित्रपटांच्या माध्यमातून म्हणा किंवा वेगवेगळ्या अंगाने त्यांनी करण्याचा प्रयत्न केला. तो प्रयत्न या शिवप्रेमींनी हाणून पाडला आणि त्याच्यानंतर अमोल कोल्हेंनी जी काही सिरियल काढली ती अतिशय चांगल्या पद्धतीने सिरियल काढली. मग या सिरियलचा आधार घेऊन, इतिहासाचा खरा इतिहासाचा आधार घेऊन हे हिंदी सिनेमा जो काढ का chhaava जो निर्మి निर्माण केलेला आहे यांनी त्याचा आदर्श घ्यावा. सेन्सॉर बोर्डाला आमची विनंती आहे की महापुरुषांवरचे जे काही चित्रपट आहेत त्या चित्रपटांची पहिली तपासणी केल्याशिवाय, इतिहास तज्ज्ञांकडनं तपासणी केल्याशिवाय या चित्रपटाचे टीझरसुद्धा प्रदर्शित करू नयेत. आणि टीझरमध्ये जर फक्त नाच गाणं दाखवलेलं आहे ते वेगळ्या पार्श्वभूमीवर दाखवलेलं आहे आणि ते नाच गाणं जे दाखवलंय त्याला आमचा पूर्ण आक्षेप आहे. आणि फक्त तीन मिनिटाच्या ह्याच्यात नाच गाणं दाखवलंय, अजून जो चित्रपट आहे त्याच्यामध्ये नक्की यांनी काय काय क्षण, काय काय प्रसंग आणलेत हे आम्हाला माहिती नाहीत. ते समोर आले पाहिजेत, इतिहास तज्ज्ञांकडनं तपासले गेले पाहिजेत आणि मगच हा चित्रपट प्रसिद्ध करावा. हिंदी सिनेमा हा कमर्शियल पद्धतीने वापरला जातो, त्या पद्धतीने गल्ला भरायचं काम केलं जातं, त्याला किती कोटी मिळाले ह्याच्याकडे त्यांचं लक्ष असतं. तर आमचं लक्ष आहे इतिहासाकडे आहे, त्यामुळं यांनी गल्ला भरायचा विचार याच्या बाबतीत करू नये. उलट चांगला चित्रपट काढला तर जगाला आदर्श निर्माण करणारा चित्रपट होईल आणि तुम्हाला जास्तीत जास्त कमाई पण होईल आणि तुमचं नावही होईल. तर त्यामुळं आमचा हा इशारा आणि विनंती आहे की सरकारने त्वरित याच्यात लक्ष घालावं आणि निर्मात्यांनी देखील लक्ष घालून याच्यामध्ये जे काही दुरुस्ती आहेत त्या कराव्यात आणि मगच चित्रपट प्रसिद्ध करावा.
छावाच्या टीमशी किंवा सेन्सॉर बोर्डाशी तुमचं काही बोलणं झालंय किंवा तुम्ही त्यांच्याकडे जाणार आहात का?
सेन्सॉर बोर्ड असेल आणि सरकारला, महाराष्ट्र गव्हर्नमेंटला आम्ही कलेक्टरच्या माध्यमातून निवेदन देणार आहोत रितसर, आणि त्या निवेदनामध्ये आमची हीच मागणी राहील की हे चित्रपट हा सुधारित होऊन आला पाहिजे लोकांच्या समोर, अन्यथा हा चित्रपट रिलीज केला जाणार नाही.
Thank you.